ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाचं समालोचन, भाग नववा. गीतेचा अधिकारी व फलश्रुती. भगवंतांनी विश्वाचे आर्त त्यांच्या मनामध्ये प्रकट झालेले असल्यामुळं सर्व जगालाच गीतारूपी तत्वज्ञान दिले. या जगात जन्माला येऊन आपली प्राप्ती होण्यासाठी भगवंतांनी एवं माझी प्राप्तीवरी कर्मा लागोनी अवधारी दाविली तुझ उजरी उपायांची. कर्म करूनही भगवंतांची प्राप्ती कशी करून घ्यायची तो मार्ग सांगितला. ज्ञानमार्ग व भक्तिमार्ग हे आधीच लोकात प्रचलित होते. कर्ममार्गाची तेवढी कर्मे तितकी बंधनकारक म्हणून हेटाळणी केली जात असे. त्यामुळे कर्ममार्ग सुद्धा कसा मोक्ष प्रापक आहे ते भगवंतांनी अर्जुनाच्या निमित्ताने सर्व जगालाच पटवून दिलं. आपल्या वाटेला आलेले प्रत्येक कर्म भगवंतांसाठी करत आहोत अशा भावनेने त्या कर्माचे कर्तृत्व व फलप्राप्तीची आशा न बाळगता केले की तेच कर्म मोक्षदायक होते. त्या कर्माचा बंध जीवाला लागत नाही. त्यासाठी अनन्य भावाने भगवंतांना शरण जाऊन आपापली कर्मे करावीत असा हा कर्मयोगाचा उपाय भगवंतांनी सांगितला. भगवंत सांगतात की येतुलेनी आपैसया सुटलाची आहासी धनंजय घेई मज प्रकाशोनिया सोडवीन तुते. अशी कर्मे करणारा भक्त कर्मबंधातून सुटलेलाच आहे असं समजायला हरकत नाही. एक परमात्माच सर्व ठिकाणी ओतप्रोत भरलेला आहे असं जाणून कर्म केले की भगवंतच त्या कर्माच्या बंधनातून सोडवतात असा उपदेश भगवंतांनी गीतेत केला आहे. या गीताभ्यासाचे फल काय? गीतेची फलश्रुती सांगताना ज्ञानदेव म्हणतात की एथ अविद्या नाशू हे स्थळ तेणे मोक्षोपादान फळ या दोही केवळ साधन ज्ञान. या गीतेत अविद्येचा निरास करणे हा विषय आहे व त्या योगाने मोक्ष मिळवणे हे फल म्हणजे प्रयोजन आहे. अविद्यानाश व मोक्षप्राप्ती या दोहोंना साधन केवळ ज्ञान आहे. ज्या ज्ञानानेच अविद्येचा नाश व मोक्षप्राप्ती होते ते ज्ञान गीता देते. हे गीता नाम विख्यात सर्व वाङ्मयांचे मथित आत्मा जेणे हस्तगत रत्न होय. ज्ञानदेव गीतेला सर्व वाङ्मयाचे मथित म्हणत आहेत, कारण त्यामुळे आत्मरूप हस्तगत होते. ही बुद्ध्यादिक इंद्रिये गीताशास्त्रामुळे डोळस होतात, त्यांना ज्ञानाची दृष्टी लाभते आणि त्यामुळे द्रष्टू स्वरूप अशा परमात्म्याचे ज्ञान होते. ज्ञानदेव सांगतात की गीतेचे अध्ययन करणारा जणू ज्ञानरूपी यज्ञाने भगवंतांची पूजाच करतो.
मग त्यांनी नुसता गीता पाठ केला तरी त्याला गीतेच्या अर्थाचे मनन चिंतन करणाऱ्याला जे फळ प्राप्त होते तेच फळ प्राप्त होते. हे सर्व ज्ञान जे श्रद्धायुक्त अंतःकरणाने ऐकतील त्यांनाही शुभ लोकांची प्राप्ती होईल, अशी फलश्रुती भगवंतांनी सांगितली आहे. ज्ञानदेव सांगतात की गीतेची अक्षरे कानात पडतात न पडतात तोच फक्त याच जन्मातलं पाप नाहीसं होतं असं नाही, तर सृष्टीच्या आरंभापासून असणारी सर्व पापे म्हणजेच संचित नाहीसं होतं. पाप ताबडतोब नाहीसं होतं. म्हणून कानाच्या महाद्वारात गीतेचा गजर करावा. गजर करणे म्हणजे मोठ्याने गर्जना करणे. देवळाच्या महाद्वारात जशी घंटा बांधलेली असते व भाविक आत प्रवेश करताना घंटानाद करतो, तसेच आत्मदेवाचे दर्शन घेण्यासाठी कानरूपी महाद्वारी गीतारूपी घंटा बांधलेली आहे व तिच्या गजराने अविद्येच्या रात्री संसाराचे स्वप्न पाहत घोरत पडलेला जीव जागृत होऊन त्याला स्वस्वरूपाची ओळख होईल असं ज्ञानदेवांना यातून सांगायचं असावं. गीता यज्ञामुळे अश्वमेध यज्ञ केल्याचे पुण्य लागते. मनुष्याच्या हातून धर्माचरण घडते, त्यामुळे आधी स्वर्ग सुख प्राप्त होते आणि नंतर भक्त भगवद्रूप होतो, अशी फलश्रुती ज्ञानदेवांनी सांगितली आहे. गीतेचा अधिकारी व गीतेची उपासना. भगवंतांनी सांगितलं की तप न करणारा अभक्त, ज्याला ऐकण्याची इच्छा नसेल व जो भगवंतांच्या मध्ये न्यून पाहणारा असेल त्याला हे तत्वज्ञान कधीही सांगू नये. ज्ञानदेवांनी अभक्ताचा अर्थ गुरुभक्तीत ढिला असा घेतला आहे. तसेच एखादा तप करणारा किंवा भक्त भगवंतावर श्रद्धा असणारा जरी असला तरी त्याला जर ऐकण्याची इच्छा नसेल तरीही त्याला गीताज्ञान सांगू नये असा त्यांनी अर्थविस्तारही केला आहे. अशा माणसांची त्यांनी कावळा, प्रकाशा वाचून असणारी ठाणवई, सुंदर घरातील नागिन, कालकूट मिसळलेले अन्न यांच्याबरोबर तुलना केली आहे. गीतेला ज्ञानदेव गीता रत्नेश्वर म्हणतात. त्याची भक्ताच्या शुद्ध हृदयरूपी मंदिरात प्राणप्रतिष्ठा करावी, अर्थातच भक्तांना उपदेश करावा, तेच या ग्रंथाचे अधिकारी आहेत. ज्ञानदेवांनी गीतेची उपासना कशी करावी त्याचे दिग्दर्शन मुमुक्षूंना केले आहे. या गीता गंगेत स्नान करावे म्हणजे गीतेतील अर्थ नीट समजून घ्यावा किंवा गीतेचे नुसते पाठ करावे किंवा गीता नुसती ऐकावी. ब्रह्मरूपता प्राप्त करून घेणे हेच गीतेचे फळ तिन्ही प्रकारे उपासना करणाऱ्यांना प्राप्त होते. तेव्हा गीतेचे वाचन, श्रवण आणि मनन करावेच, पण कमीत कमी श्रवण तरी करावे. नाहे अर्थू रिगोनी मनी, श्रवणे लागोनी कानी, जपमिशे वदनी बसोनिया. ये गीतेचा पाठू जो जाणे, तयाचे नि सांगातीपणे, गीता लिहोनी वाहाणे पुस्तक मिशे.
ज्ञानदेव सांगतात की या गीता रत्नेश्वराची उपासना कशी करावी, तर त्यातील अर्थ लक्षात घ्यावा, त्या अर्थाचे मनन करावे किंवा गीतेचे श्रवण करावे. तसेच गीतेचा पाठ करून किंवा गीता लिहूनही तिची उपासना करता येते. गीता जवळ बाळगली किंवा नुसती पाठ केली तरी केव्हा तरी या ग्रंथात काय सांगितलं आहे याची उत्सुकता लागून साधक त्यातील अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करेल. संसाराच्या चव्हाट्यावर गीतेने मोक्षसुखाचे अन्नछत्र घातले आहे. अन्नछत्रात ज्याप्रमाणे सर्व जातीपातीच्या श्रीमंत व गरीब लोकांचा समावेश होऊ शकतो, त्याप्रमाणे गीता आबालवृद्धांना मोक्षसुखाचे पक्वान्न वाढणारी आहे. साधकांनी तिचा लाभ करून घ्यावा. भगवंतानी पराकाष्ठेची भक्ती करणारा भक्त हा भगवंतांना प्रिय आहे. तसेच गीतेतील तत्वज्ञान जो इतर भक्तांना समजावून देतो तोही भगवंताला प्रिय आहे असं सांगितलं आहे. ते हे मंत्र रहस्य गीता मेळवी जो माझी या भक्ता अनन्य जीवन माता बालका जैसी. गीतेशी भक्तांची गाठ घालून देणे म्हणजे माय लेकराची गाठ घालून देण्यासारखं आहे. गीता भक्तांना कशी सांगावी त्याचेही दिग्दर्शन ज्ञानदेवांनी केलं आहे. असा गीता सांगणारा भक्त संतांच्या सभेत भूषणावह ठरतो. असा भक्त म्हणजे जणू काही वसंत ऋतूच. वसंत ऋतू जसा झाडांना नवीन पालवीने रोमांचित करतो, मंद झुळकांनी डोलायला लावतो व पुष्परूपी नेत्रात आनंदाश्रू आणतो, तसेच या भक्ताचे वरील व्याख्यान ऐकत असता संत लोक रोमांचित होतात, त्यांच्या नेत्रात आनंदाश्रू तरळतात. अशा प्रकारे ज्ञानदेवाने गीतेची फलश्रुती वर्णिली आहे. आता उरलेल्या मुद्द्यांचे समालोचन आपण उद्या पाहू.